मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जे जागा वाटप चालू आहे त्यामध्ये लोकसभेच्या स्ट्राईक रेटचा जो मुद्दा आहे तो उपस्थित केला. काल देवेंद्र फडणवीस यांनी तो खोडून काढलेला इंडिया टुडे कॉन्क्लेव्हमध्ये. फडणवीस असं बोलले की परसेप्शन नाही, विनिंग कॅपेबिलिटी जर असेल तर त्या ठिकाणी उमेदवार जे आहे ते आम्ही देऊ आणि त्या दृष्टीने जागा वाटप करू. कसं बघा?
नाही, मला असं वाटतं की आजचा दिवस हा MIDCच्या जागा वाटपावर बोलण्याचा आहे, त्याच्यामुळं
Sir sir
मिहानमध्ये
ह्या जागा वाटपावर बोलण्याएवढा मी अनेक वेळा सांगितलं तुमच्याशी चर्चा करताना
sir, petrochemical कॉम्प्लेक्ससाठी
की माझा तो आवाका नाही आणि कारण तो माझ्या तब्येतीच्या बाहेरचा प्रश्न आहे.
सर, पेट्रोकेमिकल कॉम्प्लेक्ससाठी इथे विदर्भाच्या इंडस्ट्रीजची डिमांड आहे आणि त्याचा DPR वगैरे पण मागवलेला आहे. तर काय सर स्टेटस आहे त्याचा?
स्टेटस म्हणण्यापेक्षा DPR बनला म्हणजे प्रोजेक्ट आला असं होत नाही. मला असं वाटतं की त्यांना ज्या काही इन्सेंटिव्ह पॉलिसीमधल्या काही इन्सेंटिव्ह पाहिजेत, सबसिडीज पाहिजेत, त्याच्यामध्ये आमची चर्चा सुरू आहे आणि आम्ही दिलेलं त्यांना जर योग्य वाटत असेल ते नक्की या ठिकाणी येतील.
मिहानचं सध्याला काय स्टेटस आहे?
सर तुम्ही
मिहानचं काय स्टेटस आहे उद्योगाबद्दल?
मिहानचा जरी मी उल्लेख केला असला तरी मिहान हे इंडस्ट्रीच्या अंतर्गत येत नाही. मला असं वाटतं की नगरविकास खात्याच्या अंतर्गत येतं, परंतु माझ्या संदर्भात असलेल्या काही इंडस्ट्री तिथं ज्या आहेत ज्यांना आम्ही इन्सेंटिव्ह देतो त्या मात्र तिथे चांगल्या पद्धतीनं सुरू आहेत.
सावंत साहेब, तुम्ही म्हणाले की गडचिरोली आता नक्षलग्रस्त नसून उद्योग पंढरी झालेली आहे. त्यामध्ये एकूण किती गुंतवणूक कोणकोणत्या क्षेत्रात आलेली आहे सांगा.
मग आता लॉईड्सचे स्वतः व्यंकटेश जे इथं उपस्थित होते त्यांच्याच माध्यमातून जवळजवळ 50,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी येते. आपल्याला माहीत असेल की एक महिन्यापूर्वी देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली मी आणि अजितदादा गडचिरोलीमध्ये एका भूमिपूजनाला गेलो होतो. तिथे सुनील जोशी नावाचे जे इंडस्ट्रियलिस्ट आहेत त्यांनी 10,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. त्याच्यामुळं आत्ताच आपण जर बघितलं तर 60,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट ऑलरेडी तिथं झालेली आहे. आणि JSW सारखा प्रकल्प त्यांचा माइन्सचा प्रश्न सुटल्यानंतर 25,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट तिथं करणार आहे, त्याच्यामुळे ती होईलच. परंतु आता सद्य परिस्थितीमध्ये 60 ते 70 हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट ही गडचिरोलीमध्ये त्याचं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम सुरू आहे.
विजेच्या अनुदानाबद्दल सामंत साहेब.
Sir, recently renew has
विदर्भामध्ये ऑटोमोबाईल इंडस्ट्रीज का नाही येत आहे? कारण औरंगाबादला चालले आहे, पुण्याला आहे, पण विदर्भामध्ये मेजर काही नाही एक्सेप्ट महिंद्रा. त्याबद्दल.
ऑटोमोबाईलमधली इंडस्ट्री आपल्याकडे नाही अशातला भाग नाही. मिहानमध्ये काही प्रकल्प तिथं सुरू आहेत, परंतु मला असं वाटतं की इंडस्ट्री त्या त्या जिल्ह्याच्या त्या त्या भागाच्या रॉ मटेरियलवर अवलंबून असते. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की मी 6 ते 7 महिन्यापूर्वी nagpurमध्ये एका पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं होतं, जबाबदारीनं वाक्य मी उच्चारलं होतं की गडचिरोली जिल्ह्याची ओळख करून देत असताना पूर्वीच्या राज्यकर्त्यांनी तो नक्षलिस्ट एरिया आहे किंवा नक्षलवादी जिल्हा आहे अशा पद्धतीनं ओळख करून देण्याचा प्रयत्न झाला असेल किंवा वस्तुस्थिती असेल, परंतु अजून एका वर्षानंतर तुम्हीच मला सांगाल की आता तो नक्षलवादी जिल्हा नाही, गडचिरोली ही स्टील इंडस्ट्रीची पंढरी बनलेली आहे आणि ती आता उद्योगनगरी बनलेली आहे. त्याच्यामुळं जरी आपल्याकडे ऑटोमोबाईल सेक्टरवरचा प्रोजेक्ट आला असेल नसेल याच्यापेक्षा इंडस्ट्री फार मोठ्या पद्धतीने येते. आता चंद्रपूरमध्ये आपण पितळेचं क्लस्टर करतोय, भंडारामध्ये अजून काही वेगळ्या पद्धतीचं क्लस्टर करतोय, काही ठिकाणी ट्रायबल क्लस्टर करतोय. आता आशिषजींकडे देखील आपण MIDC फार मोठ्या पद्धतीनं करतोय. आणि मागच्या 2-4 महिन्यापूर्वी मुख्यमंत्री महोदयांनी nagpurमध्ये जे उल्लेख केला होता की महिलांसाठी स्वतंत्र MIDC असण्याची आवश्यकता आहे, ती महिलांसाठीची देखील maharashtraतली पहिली MIDC ही पूर्व विदर्भामध्येच होती.
सर, पेट्रोकेमिकल
सामंत साहेब.
आणि एवाडा, तर त्याचं समोर काय झालं?
आता एवाडाचे होते ना, एवाडाचे स्वतः मालक त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांनी देखील सुरू केला प्रकल्प. सुरू म्हणजे त्यांचं बाकीच्या ज्या काय सुरू करण्यासाठी फॉर्मॅलिटी असतात त्या सुरू केल्या.
डिस्टिलरी जी येणार आहे,
त्याचं पण त्यांना 75 एकर जागा दिली आम्ही.
पण MOU झाल्या समोर वाढलं का?
नाही नाही, मुद्दा असा आहे की हे एका सेकंदात किंवा 2 सेकंदामध्ये होणारं काम नाही. MOU झाला, MOU झाल्यानंतर त्यांना जागा आम्ही हँडओव्हर केली. आता जागा दिल्यानंतर त्याच्यावर इन्फ्रास्ट्रक्चर होईल, ते आमच्याकडे कॅबिनेट सब कमिटीमध्ये काही प्रस्ताव पाठवतील ते आम्ही मंजूर करू. त्याच्यानंतर 3 वर्षाचा त्याला कालावधी असतो, ते होईल ना तयार. आणि त्याच्यामध्ये मला विशेषतः देवेंद्रजींना का धन्यवाद दिले पाहिजेत की आपल्याकडे जो जव असतो त्या 35,000 एकरवर तो तयार करून ती डिस्लरी आपण चालवणार आहोत. हा एक अभिनव उपक्रम आहे आणि त्याच्यामुळं शेतकरी देखील प्रगत होणार आहे.
Sir, many officials have denied this. They have said they are committed to their investment in Maharashtra, but then they haven't said whether they have moved out of Nagpur. So what is your statement as industry minister in this connection?
नाही नाही सर, कसं झालं की आपण ट्विटवर आधारित हा प्रश्न विचारलेला आहे. विदर्भातनं जे ट्विट झालं अतिउत्साहाच्या भरामध्ये, त्याच्यावर हा तुम्ही प्रश्न विचारला आहे आणि मला त्याच्यावर काही चर्चा करायची आवश्यकताच नाही, कारण त्या ट्विटचं उत्तर रिन्यू एनर्जीच्या मॅनेजमेंटनं दिलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिल्या पॅराग्राफमध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की हे बेजबाबदारपणाचं वक्तव्य आहे, बरोबर आहे की नाही? त्याच्यातच सगळं आलं. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही जी कमिटमेंट maharashtraला केलेली आहे ती आम्ही पूर्ण करणार आहोत. आमच्या ज्या काही तांत्रिक बाबी, जसं आता मगाशी त्यांनी विचारलं म्हणजे इन्सेंटिव्ह किती देणार काय देणार, ते आम्ही त्यांच्याशी चर्चा करू. पण काही लोकांना जी ट्विट करायची हौस असते, ट्विट करायची घाई असते, त्याच्यामुळे काही लोक अडचणीत येतात, त्याच्यामुळे ते तसं कुठेतरी वाचतात. तसं तुम्हाला अजून एक आठवण करून देतो, त्याच्याबरोबर 15 ते 20 दिवस अगोदर महिंद्रा अँड महिंद्रा नाशिकवरनं गुजरातला गेला. महिंद्राच्या मॅनेजमेंटला देखील सांगावं लागलं की ते खोडसाळ आहे. त्याच्यामुळे आता किती लोकांनी सारखं सारखं स्वतःला खोडसाळ, बालिश की बेजबाबदार म्हणून घ्यावं हे देखील ट्विट करणाऱ्यांना कळलं पाहिजे ना.
But then are they committed to their Investment in Nagpur.
त्यांनी काय म्हटलंय पत्रामध्ये, nagpurला तर करतीलच, पण ते maharashtraबरोबर त्यांची कमिटमेंट आहे, ते maharashtraमध्ये तेवढी 15,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट करणार असं त्यांनी म्हटलंय.
तर विजेच्या अनुदानाबद्दल आतापर्यंत उद्योजकांना विजेचं अनुदान जे होतं त्या संदर्भात GR निघाला, पण अजूनही उद्योजकांना त्याचा हे परतावा मिळालेला नाही, ही स्थिती आहे. त्या संदर्भात काय?
दोन महत्त्वाच्या याच्यामध्ये गोष्टी आहेत. विदर्भामध्ये दिलं जाणारं विजेचं सबसिडी ही वेगळी गोष्ट आहे, त्याचा आम्ही नक्की पाठपुरावा करू. परंतु आपण जे कायम म्हणतो की इलेक्ट्रिसिटी टेरिफ हे maharashtraमध्ये जास्त आहे, पण त्याच्यामध्ये 3 रुपयापर्यंत कमी करण्याचे अधिकार हे कॅबिनेट सब कमिटीला आहेत, त्याच्यामुळे त्या टेरिफमध्ये आम्ही कमी करतो. अनेक मोठ्या प्रकल्पांना आम्ही वीज दर कमी करून दिलेले आहेत, परंतु विदर्भासाठी बाकीच्या ज्या इंडस्ट्री आहेत त्यांचा जो वीज दर कमी करण्याचा निर्णय झाला होता आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे त्याचं अजून काही झालेलं नाही, त्याचा नक्की पाठपुरावा करू आणि लवकरात लवकर निर्णय घेऊ.
सर, बुटीबोरीमध्ये दोन
त्यांच्या कार्यालयात एका महिलेने काही तोडफोड केली, कसं बघताय याच्याकडे?
ते मला काही कल्पना नाही, त्याची माहिती घेईन, परंतु जर काय त्यांचं काम राहिलं असेल किंवा काय तर शासन म्हणून आम्ही त्यांच्याशी चर्चा करू, परंतु नक्की घडलेला प्रकार मला माहिती नाही, त्याच्यावर मी बोलणं उचित नाही.
तो गडचिरोली में और माइनिंग ब्लॉक्स अभी इसमें होने वाले क्या ऑप्शन, आयरन ओर वगैरह और मतलब और आगे स्टेट देने वाले
नाही, गडचिरोलीचे जे मायनिंग साईट्स ज्या आहेत त्या दोन प्रकारच्या आहेत. आशिषजींना त्याच्याबद्दल चांगली माहिती असेल की ते सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पण आहेत आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या पण आहेत.
स्टेट.
स्टेट गव्हर्नमेंटच्या आहेत तिथं काही प्रोजेक्ट सुरू झालेले तुम्हाला दिसतात, पण सेंट्रल गव्हर्नमेंटनं घेऊन स्टेट गव्हर्नमेंटनं जे द्यायचे आहेत इंडस्ट्रीजला त्या प्रक्रिया सुरू आहेत. तेच मी सांगितलं की जिंदाल प्रकल्प तशा मायनिंगवर प्रोजेक्ट करणार आहे आणि ते देखील काम शेवटच्या टप्प्यात आहे.
सर, महिलांसाठीची तुम्ही बोलले की पहिले MIDC पूर्ण nagpur होतं, ती कुठे होणार?
त्याचं ठिकाण मुख्यमंत्री महोदयांशी आणि देवेंद्रजींशी मी चर्चा करून ते फायनल करेन, पण ते 2 दिवसामध्ये ठिकाण फायनल होईल.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जे जागा वाटप चालू आहे त्यामध्ये लोकसभेच्या स्ट्राईक रेटचा जो मुद्दा आहे तो उपस्थित केला. काल देवेंद्र फडणवीस यांनी तो खोडून काढलेला इंडिया टुडे कॉन्क्लेव्हमध्ये. फडणवीस असं बोलले की परसेप्शन नाही, विनिंग कॅपेबिलिटी जर असेल तर त्या ठिकाणी उमेदवार जे आहे ते आम्ही देऊ आणि त्या दृष्टीने जागा वाटप करू. कसं बघा?
नाही, मला असं वाटतं की आजचा दिवस हा MIDCच्या जागा वाटपावर बोलण्याचा आहे, त्याच्यामुळं
सर सर
मिहानमध्ये.
ह्या जागा वाटपावर बोलण्याएवढा मी अनेक वेळा सांगितलं तुमच्याशी चर्चा करताना
सर, पेट्रोकेमिकल कॉम्प्लेक्ससाठी
की माझा तो आवाका नाही आणि कारण तो माझ्या तब्येतीच्या बाहेरचा प्रश्न आहे.
सर, पेट्रोकेमिकल कॉम्प्लेक्ससाठी इथे विदर्भाच्या इंडस्ट्रीजची डिमांड आहे आणि त्याचा DPR वगैरे पण मागवलेला आहे. तर काय सर स्टेटस आहे त्याचा?
स्टेटस म्हणण्यापेक्षा DPR बनला म्हणजे प्रोजेक्ट आला असं होत नाही. मला असं वाटतं की त्यांना ज्या काही इन्सेंटिव्ह पॉलिसीमधल्या काही इन्सेंटिव्ह पाहिजेत, सबसिडीज पाहिजेत, त्याच्यामध्ये आमची चर्चा सुरू आहे आणि आम्ही दिलेलं त्यांना जर योग्य वाटत असेल ते नक्की या ठिकाणी येतील.
मिहानचं सध्याला काय स्टेटस आहे?
सर, तुम्ही
मिहानचं काय स्टेटस आहे उद्योगाबद्दल?
मिहानचा जरी मी उल्लेख केला असला तरी मिहान हे इंडस्ट्रीच्या अंतर्गत येत नाही. मला असं वाटतं की नगरविकास खात्याच्या अंतर्गत येतं, परंतु माझ्या संदर्भात असलेल्या काही इंडस्ट्री तिथं ज्या आहेत त्यांना आम्ही इन्सेंटिव्ह देतो, त्या मात्र तिथे चांगल्या पद्धतीनं सुरू आहेत.
सामंत साहेब, तुम्ही म्हणाले की गडचिरोली आता नक्षलग्रस्त नसून उद्योग पंढरी झालेली आहे. त्यामध्ये एकूण किती गुंतवणूक कोणकोणत्या क्षेत्रात आलेली आहे सांगाल?
बघा, आता लॉईड्सचे स्वतः व्यंकटेश जे इथं उपस्थित होते त्यांच्याच माध्यमातून जवळजवळ 50,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी येते. आपल्याला माहीत असेल की एक महिन्यापूर्वी देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली मी आणि अजितदादा गडचिरोलीमध्ये एका भूमिपूजनाला गेलो होतो. तिथे सुनील जोशी नावाचे जे इंडस्ट्रियलिस्ट आहेत त्यांनी 10,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. त्याच्यामुळं आत्ताच आपण जर बघितलं तर 60,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट ऑलरेडी तिथं झालेली आहे. आणि JSW सारखा प्रकल्प त्यांचा माइन्सचा प्रश्न सुटल्यानंतर 25,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट तिथं करणार आहे, त्याच्यामुळे ती होईलच. परंतु आता सद्य परिस्थितीमध्ये 60 ते 70 हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट ही गडचिरोलीमध्ये त्याचं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम सुरू आहे.
विजेच्या अनुदानाबद्दल Samant Saheb.
Sir, recently Renew has
विदर्भामध्ये ऑटोमोबाईल इंडस्ट्रीज का नाही येत आहे? कारण औरंगाबादला चालले आहे, पुण्याला आहे, विदर्भामध्ये मेजर काही नाही एक्सेप्ट महिंद्रा. त्याबद्दल
ऑटोमोबाईलमधली इंडस्ट्री आपल्याकडे नाही अशातला भाग नाही. मिहानमध्ये काही प्रकल्प तिथं सुरू आहेत, परंतु मला असं वाटतं की इंडस्ट्री त्या त्या जिल्ह्याच्या त्या त्या भागाच्या रॉ मटेरियलवर अवलंबून असते. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की मी 6 ते 7 महिन्यापूर्वी nagpurमध्ये एका पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं होतं, जबाबदारीनं वाक्य मी उच्चारलं होतं की गडचिरोली जिल्ह्याची ओळख करून देत असताना पूर्वीच्या राज्यकर्त्यांनी तो नक्षलिस्ट एरिया आहे किंवा नक्षलवादी जिल्हा आहे अशा पद्धतीनं ओळख करून देण्याचा प्रयत्न झाला असेल किंवा वस्तुस्थिती असेल, परंतु अजून एका वर्षानंतर तुम्हीच मला सांगाल की आता तो नक्षलवादी जिल्हा नाही, गडचिरोली ही स्टील इंडस्ट्रीची पंढरी बनलेली आहे आणि ती आता उद्योगनगरी बनलेली आहे. त्याच्यामुळं जरी आपल्याकडे ऑटोमोबाईल सेक्टरवरचा प्रोजेक्ट आला असेल नसेल याच्यापेक्षा इंडस्ट्री फार मोठ्या पद्धतीने येते. आता चंद्रपूरमध्ये आपण पितळेचं क्लस्टर करतोय, भंडारामध्ये अजून काही वेगळ्या पद्धतीचं क्लस्टर करतोय, काही ठिकाणी ट्रायबल क्लस्टर करतोय. आता आशिषजींकडे देखील आपण MIDC फार मोठ्या पद्धतीनं करतोय. आणि मागच्या 2-4 महिन्यापूर्वी मुख्यमंत्री महोदयांनी nagpurमध्ये जे उल्लेख केला होता की महिलांसाठी स्वतंत्र MIDC असण्याची आवश्यकता आहे, ती महिलांसाठीची देखील महाराष्ट्रातली पहिली MIDC ही पूर्व विदर्भामध्येच होते.
सर, पेट्रोकेमिकल
सामंत साहेब,
आणि एवाडा, तर त्याचं समोर काय झालं?
आता एवाडाचे होते ना, एवाडाचे स्वतः मालक त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांनी देखील सुरू केला प्रकल्प. सुरू म्हणजे त्यांचं बाकीच्या ज्या काय सुरू करण्यासाठी फॉर्मॅलिटी असतात त्या सुरू केल्या.
डिस्टिलरी जी येणार आहे
त्याचं पण त्यांना 75 एकर जागा दिली आम्ही.
पण MOU झाला.
समोर व्हायला
नाही, मुद्दा असा आहे की हे एका सेकंदात किंवा 2 सेकंदामध्ये होणारं काम नाही. MOU झाला, MOU झाल्यानंतर त्यांना जागा आम्ही हँडओव्हर केली. आता जागा दिल्यानंतर त्याच्यावर इन्फ्रास्ट्रक्चर होईल, ते आमच्याकडे कॅबिनेट सब कमिटीमध्ये काही प्रस्ताव पाठवतील, ते आम्ही मंजूर करू. त्याच्यानंतर 3 वर्षाचा त्याला कालावधी असतो, ते होईल ना तयार. आणि त्याच्यामध्ये मला विशेषतः देवेंद्रजींना का धन्यवाद दिले पाहिजेत की आपल्याकडे जो जव असतो त्या 35,000 एकरवर तो तयार करून ती डिस्लरी आपण चालवणार आहोत. हा एक अभिनव उपक्रम आहे आणि त्याच्यामुळे शेतकरी देखील प्रगत होणार आहे.
Sir, many officials have denied this. They have said they are committed to their investment in Maharashtra, but then they haven't said whether they have moved out of Nagpur. So what is your statement as industry minister in this connection?
नाही साहेब, कसं झालं की आपण ट्विटवर आधारित हा प्रश्न विचारलेला आहे. विदर्भातनं जे ट्विट झालं अतिउत्साहाच्या भरामध्ये, त्याच्यावर हा तुम्ही प्रश्न विचारला आहे आणि मला त्याच्यावर काही चर्चा करायची आवश्यकताच नाही, कारण त्या ट्विटचं उत्तर रिन्यू एनर्जीच्या मॅनेजमेंटनं दिलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिल्या पॅराग्राफमध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की हे बेजबाबदारपणाचं वक्तव्य आहे, बरोबर आहे की नाही? त्याच्यातच सगळं आलं. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही जी कमिटमेंट महाराष्ट्राला केलेली आहे ती आम्ही पूर्ण करणार आहोत. आमच्या ज्या काही तांत्रिक बाबी, जसं आता मगाशी त्यांनी विचारलं म्हणजे इन्सेंटिव्ह किती देणार, काय देणार, ते आम्ही त्यांच्याशी चर्चा करू. पण काही लोकांना जी ट्विट करायची हौस असते, ट्विट करायची घाई असते, त्याच्यामुळे काही लोक अडचणीत येतात, त्याच्यामुळे ते तसं कुठेतरी वाचतात. तसं तुम्हाला अजून एक आठवण करून देतो, त्याच्याबरोबर 15 ते 20 दिवस अगोदर महिंद्रा अँड महिंद्रा नाशिकवरनं गुजरातला गेला. महिंद्राच्या मॅनेजमेंटला देखील सांगावं लागलं की ते खोडसाळ आहे. त्याच्यामुळे आता किती लोकांनी सारखं सारखं स्वतःला खोडसाळ, बालिश की बेजबाबदार म्हणून घ्यावं हे देखील ट्विट करणाऱ्यांना कळलं पाहिजे ना.
But then are they committed to their investment in Nagpur?
त्यांनी काय म्हटलंय पत्रामध्ये, nagpurला तर करतीलच, पण ते महाराष्ट्राबरोबर त्यांची कमिटमेंट आहे, ते महाराष्ट्रामध्ये तेवढी 15,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट करणार असं त्यांनी म्हटलंय.
तर विजेच्या अनुदानाबद्दल आतापर्यंत उद्योजकांना विजेचं अनुदान जे होतं त्या संदर्भात GR निघाला, पण अजूनही उद्योजकांना त्याचा हे परतावा मिळालेला नाही, ही स्थिती आहे. त्या संदर्भात काय आहे?
दोन महत्त्वाच्या याच्यामध्ये गोष्टी आहेत. विदर्भामध्ये दिलं जाणारं विजेचं सबसिडी ही वेगळी गोष्ट आहे, त्याचा आम्ही नक्की पाठपुरावा करू. परंतु आपण जे कायम म्हणतो की इलेक्ट्रिसिटी टेरिफ हे महाराष्ट्रामध्ये जास्त आहे, पण त्याच्यामध्ये 3 रुपयापर्यंत कमी करण्याचे अधिकार हे कॅबिनेट सब कमिटीला आहेत, त्याच्यामुळे त्या टेरिफमध्ये आम्ही कमी करतो. अनेक मोठ्या प्रकल्पांना आम्ही वीज दर कमी करून दिलेले आहेत, परंतु विदर्भासाठी बाकीच्या ज्या इंडस्ट्री आहेत त्यांचा जो वीज दर कमी करण्याचा निर्णय झाला होता आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे त्याचं अजून काही झालेलं नाही, त्याचा नक्की पाठपुरावा करू आणि लवकरात लवकर निर्णय घेऊ.
सर, बुटीबोरीमध्ये दोन
त्यांच्या कार्यालयात एका महिलेने काही तोडफोड केली, कसं बघता याच्याकडे?
ते मला काही कल्पना नाही, त्याची माहिती घेईन. परंतु जर काय त्यांचं काम राहिलं असेल किंवा काय, तर शासन म्हणून आम्ही त्यांच्याशी चर्चा करू. परंतु नक्की घडलेला प्रकार मला माहिती नाही, त्याच्यामुळे मी बोलणं उचित नाही.
सर, गढ़चिरौली में और माइनिंग ब्लॉक्स अभी इसमें होने वाले क्या ऑप्शन, आयरन ओर वगैरह और मतलब और आगे स्टेट देने वाले और
नाही, गडचिरोलीचे जे मायनिंग साईट ज्या आहेत त्या दोन प्रकारच्या आहेत. आशिष जींना त्याच्यातली चांगली माहिती असेल की ती सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पण आहेत आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या पण आहेत.
स्टेट.
स्टेट गव्हर्नमेंटच्या आहेत तिथं काही प्रोजेक्ट सुरू झालेले तुम्हाला दिसतात, पण सेंट्रल गव्हर्नमेंटनं घेऊन स्टेट गव्हर्नमेंटनं जे द्यायचे आहेत इंडस्ट्रीजला त्या प्रक्रिया सुरू आहेत. तेच मी सांगितलं की जिंदाल प्रकल्प तशा मायनिंगवर प्रोजेक्ट करणार आहे आणि ते देखील काम शेवटच्या टप्प्यात आहे.
सर, महिलांसाठीची तुम्ही बोलले की पहिले MIDC पूर्ण nagpur होतं, ती कुठे होणार?
त्याचं ठिकाण मुख्यमंत्री महोदयांशी आणि देवेंद्रजींशी मी चर्चा करून ते फायनल करेन, पण ते 2 दिवसामध्ये ठिकाण फायनल होईल.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जे जागा वाटप चालू आहे त्यामध्ये लोकसभेच्या स्ट्राईक रेट.